नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षांची अभ्यास पद्धत या घटकाच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. मागील व्हिडिओजमध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीचे tutorials जे की स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक असतात त्यांचा अभ्यास केलेला आहे. त्याचबरोबर या अभ्यासामध्ये कोणकोणत्या अडचणी येऊ शकतात किंवा सर्वसाधारण विद्यार्थ्यांनी कोणती अडचण दूर करावी त्यासाठी कोणते प्रयत्न करावेत या बाबी आपण घेत असतो. त्या घेत असताना आपण या spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनल अंतर्गत जे विद्यार्थी सुरुवातीपासूनच अभ्यास करू इच्छितात त्यावर अधिक भर देतो हे आपल्या सर्वांना माहीतच असेल. म्हणून आपण जे कोणी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करू इच्छित आहात विद्यार्थी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. ज्यांना या परीक्षेच्या संदर्भात माहितीच नाही किंवा ती माहिती घेण्यासाठी त्यांची इच्छा आहे परंतु त्यांना मार्गदर्शन मिळत नाही, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी हे चॅनल उपयुक्त आहे. म्हणून आपण सर्वांनी या चॅनलवर कनेक्ट राहणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी हे चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करून घ्यायचं आहे. सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करायचे आणि कॉमेंट्सच्या माध्यमातून तुमचं फीडबॅक नोंद करायचं, म्हणजे पुढील व्हिडिओसाठी ती प्रेरणा ठरत असते. आपण अतिशय सोपी आणि साधी पद्धत विकसित केलेली आहे, सर्व विद्यार्थ्यांना हे विदितच आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना सुरुवातीचा जो काही भाग आहे, जो अभ्यासाच्या पद्धतीच्या संदर्भात तो कशा पद्धतीचा असावा याच्या संदर्भात आपण अतिशय केअरफुली मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करत असतो, तेही आपल्या पद्धतीप्रमाणे म्हणजेच या बोर्ड रायटिंगच्या पद्धतीप्रमाणे. आपण असं लक्षात घेता की ज्यावेळेस आपण वर्गामध्ये शिकत असतो त्यावेळेला आपल्याला काही फुटनोट्सची आवश्यकता असते किंवा काही नोट्स जर मिळाल्या तर त्या माध्यमातून आपल्याला पुढचा अभ्यास करणं सुकर जातं. तीच पद्धत या ठिकाणी उपयोगात आणून सोप्यात सोप्या पद्धतीने आपण या सर्व गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत आणि ते आपल्या या चॅनलच्या माध्यमातून हा सतत प्रयत्न आपण करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण स्पर्धा परीक्षांची जी काही सुरुवात विद्यार्थ्यांना आता करायची आहे, सुट्ट्या आहेत आणि या सुट्टीचा सदुपयोग करायचा आहे, अशा वेळेला या सर्व गोष्टी आपल्याला जर मिळाल्या तर निश्चितच विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी सोपी पद्धत स्वतःला समजून येऊ शकते. त्यासाठीच या ज्या काही पाच tips आपण सुरुवातीला दिलेल्या आहेत त्यांचा वापर आपल्या ट्युटोरियलच्या माध्यमातून तुम्ही करून घ्यावा, म्हणजे पुढील सर्व व्हिडिओसुद्धा पाहण्याची तुम्हाला गरज अशाच पद्धतीने पडणार आहे हे लक्षात असू द्या. सुरुवातीला आपण ही अभ्यास पद्धत विकसित करण्यासाठी काय करणं अपेक्षित आहे त्याबद्दलचा जो काही आढावा काही व्हिडिओजमध्ये जो घेतलेला आहे त्याचाच हा जो काही उर्वरित पार्ट आहे तोही आपण लक्षात घ्यावा. म्हणजेच आजच्या या व्हिडिओमध्ये या पाच मुद्द्यांची जी काही चर्चा केलेली आहे ते पुढील पद्धतीचे आहे. त्यामध्ये पहिला मुद्दा आहे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी जी पद्धत वापरायची आहे त्यामध्ये अभ्यास घटक समजून घेणे. म्हणजेच काय करायचं आहे की सुरुवातीला आपल्याला जी कुठली स्पर्धा परीक्षा द्यायची, जसं आपण विद्यापीठाची परीक्षा देत असताना आपल्याला अभ्यासक्रम समोर असतो, त्या अभ्यासक्रमानुसार किंवा त्या टॉपिक्सनुसार आपण अभ्यास करत असतो आणि त्याच्या माध्यमातून पुढे जात असतो, आपल्या नोट्स काढत असतो, आपला अभ्यास पुढे नेऊन आपल्याला जास्तीत जास्त घटक समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच पद्धतीने सुरुवातीला म्हणजेच जी स्पर्धा परीक्षा आपल्या समोर आहे ती स्पर्धा देण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे किंवा कशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे त्यासाठीच आपला हा घटक पहिला घटक आपण घेतलेला अशा पद्धतीचा आहे की तो काय घटक आहे तो सुरुवातीला समजून घेणे. म्हणजेच आपल्याला आपल्या अभ्यासक्रमांतर्गत कोणती बाब दिलेली आहे, कशावर भर देणार आहे आणि तो भर देत असताना मागील जे काही प्रश्नपत्रिका असतात त्या मागील प्रश्नपत्रिकेचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो त्यावेळेस तो आपल्याला अंदाज येत असतो. म्हणून कुठल्याही एका पुस्तकामधून आपल्याला अभ्यास करायचा नाही तर वेगवेगळ्या पुस्तकांच्या माध्यमातून आपल्याला अभ्यास करणं आवश्यक आहे. त्यासाठीच आजच्या या व्हिडिओमधून ही थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजेच अभ्यासाचे जे काही घटक आहेत ते सुरुवातीला समजून घेणे आणि त्यानुसार आपलं नियोजन करणे. दुसरा घटक आपल्याला जो काही लक्षात घेणं अपेक्षित आहे तो कोणता आहे तर तो पुढील प्रमाणे, म्हणजेच नियोजित अभ्यासासाठीची वेळ आखणी, वेळेची जी काही आखणी आहे ती तयार करणे. म्हणजे सुरुवातीला आपण एखादा अभ्यास घटक घेतला की स्पर्धा परीक्षेसाठी एखादा अभ्यास घटक आपण ठरवला तर त्या अभ्यास घटकाला किती आणि कशा पद्धतीचा वेळ लागणार आहे याची आखणी आपल्याला सुरुवातीलाच करावी लागते. म्हणजे आपण जर समजा असा वेळ जर दिला की कुठलाही असो, म्हणजे तो ऐतिहासिक दृष्टिकोनाचा असेल किंवा भौगोलिक दृष्टिकोनाचा असेल, आर्थिक दृष्टिकोनाचा असेल किंवा कोणत्याही भागावर आपल्याला ज्या कुठल्या भागावर आपल्याला भर द्यायचा आहे किंवा जो भाग आपल्या स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासक्रमामध्ये दिलेला असतो त्या अनुषंगाने एकदा घटक ठरल्याच्या नंतर त्या वेळेची म्हणजे त्याला किती वेळ लागू शकतो त्याची आखणी करणे म्हणजे आपल्याला अभ्यासक्रमाचा जो आधार आहे किंवा त्याला जो पुढे न्यायचा आहे ते आपल्याला सहज शक्य होतं. आणि म्हणून हाही भाग या ठिकाणी आपण लक्षात घ्यायचा. म्हणजे सुरुवातीला अभ्यास घटक निश्चित झाला, त्यानंतर त्या अभ्यासाच्या ज्या काही वेळेची जी काही मर्यादा आहे ती निश्चित झाली, त्याची आखणी झाली, म्हणजे आपल्याला अभ्यासासाठी पुढे जाता येतं.
तिसरा जो काही घटक आहे, वेळेचे बंधन क्षमतेने पाळणे. म्हणजे काय करायचं की आपण सर्व काही ठरवलेलं आहे, स्पर्धा परीक्षा द्यायची ठरवलेलं आहे, त्याच्यासाठी आपण अभ्यास घटक कोणते आहेत ते पाहिलेलं आहे, नि निश्चित अशी वेळेची आखणी केलेली आहे. परंतु जर वेळेचं जर बंधन आपण आपल्या क्षमतेनं जर नाही पाळलं तर मग आपला हा सर्व प्लॅन फिसकटण्याची शक्यता असते. तसं न होण्यासाठी आपण जो काही वेळ ठरवलेला आहे, जो वेळ दिलेला आहे, तो वेळ आपण निश्चित आपल्या या घटकावर खर्च करणं आवश्यक आहे. आणि तो जर झाला तर आपल्याला आपल्या इच्छित स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासापर्यंत जाऊन पोहोचता येते. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा ही कुठलीच अवघड नसते हे लक्षात घ्या. फक्त अवघड असतं त्या परीक्षेच्या बद्दलची आपली मानसिकता निर्माण करणे. म्हणजेच ती मानसिकता जर आपण निर्माण करू शकलो किंवा ती मानसिकता जर आपली जर झाली तर मग आपण कुठलीही स्पर्धा परीक्षा यशस्वीरित्या सर करू शकतो, त्यामध्ये यश मिळू शकतो. त्यासाठी आपल्या नियोजनाची पद्धत अशा स्वरूपाची असावी की मला ही गोष्ट करायची आहे. त्याचबरोबर आपली जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीवर आपल्याला मात करून पुढे जायचं आहे. हे जोपर्यंत आपण ठरवत नाही तोपर्यंत आपल्याला या स्पर्धा परीक्षेकडं गोडी लागत नाही हे लक्षात असू द्या. म्हणजे आपल्याला याच्या अभ्यासाची जर गोडी लागली, निश्चित आपल्याला त्याकडे जाण्याचं जर आकर्षण निर्माण झालं तर तो भाग आपण या ठिकाणी लक्षात घेतला तर निश्चितच आपण पुढे जातो. म्हणून आपण आपल्या स्किल्स फॉर कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन्समध्ये जे काही वेगवेगळे पद्धतीचे कौशल्य सांगितले आहेत त्या कौशल्याच्या पुस्तकामध्ये सुद्धा या सर्व गोष्टींचा उल्लेख जाणीवपूर्वक केलेला आहे. त्याचा सुद्धा तुम्हाला फायदा या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून होत राहतो. म्हणूनच आपण या चॅनलवर कनेक्ट राहणं आवश्यक आहे. जो काही चौथा मुद्दा आजच्या पद्धतीच्या संदर्भात दिलेला आहे तो म्हणजेच काय की योग्य नोंदी जेव्हाची तेव्हाच घेणे. म्हणजे आपण एखादा अभ्यास करतो की तो अभ्यास करत असताना काय करतो की नुसतं वाचन करून तो अभ्यास सोडून देतो, परंतु ज्याची त्याच वेळेला जर काही नोंदी घेतल्या आणि त्या नोंदी जर आपल्या संग्रही जर असतील तर त्या नोंदीचा उपयोग आपल्याला आपल्या भविष्यामध्ये जी स्पर्धा परीक्षा आपण देणार आहोत त्या परीक्षेसाठी होतो. साधारणपणे एक भाग आपण लक्षात घ्यायचा की आपण कुठल्याही एका स्पर्धा परीक्षेचा अभ्यास जरी करत असलो त्याचबरोबर इतर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुद्धा त्यामध्ये येत असतो. म्हणजे काही विद्यार्थी म्हणतात की बाबा मी ठीक आहे एकाच परीक्षेची तयारी करायला, परंतु असं होत नाही. कारण की ज्यावेळेस एक परीक्षेची तयारी करत असतात त्याच अभ्यासक्रमांतर्गत इतर परीक्षांचा सुद्धा अभ्यासक्रम निहित असतो. त्यामुळे आपल्याला आपला अभ्यासक्रम हा असा समग्र सर्व परीक्षेच्या माध्यमातून पुढे न्यावा लागतो आणि तो जर नेत राहिलो तर निश्चितच त्याचा फायदा आपल्याला आपल्या स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासामध्ये होतो.
बऱ्याच वेळेस आपण पाहतो की जे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होतं ते सिलेक्शनमध्ये वेगवेगळ्या पोस्टसाठी होतं, वेगवेगळ्या परीक्षेतून, मग बँकिंग असतील, इतर कुठल्या परीक्षा असतील, एम पी एस सीच्या असतील, यू पी एस सीच्या असतील, सेट असेल, नेट असेल, कुठलीही परीक्षा, जे विद्यार्थी असा समग्र अभ्यास करतात त्यांना सर्वच पातळीवर आपोआप यश मिळत जाते. त्याचं कारण असतं त्यांनी त्यावर तशा पद्धतीचं नियोजन केलेलं असतं, तशा पद्धतीचा अभ्यास केलेला असतो, ज्याची त्या वेळेला योग्य वेळी योग्य गोष्टींच्या योग्य अभ्यास पद्धतीच्या नोंदी त्यांनी ठेवलेल्या असतात. म्हणून याची चर्चा या अभ्यासाच्या अंतर्गत म्हणजेच पद्धतीच्या अंतर्गत आपण या ठिकाणी तुमच्यासाठी दिलेली आहे. मात्र ती पद्धत जर आपण अशाच पद्धतीची पुढे नेऊ लागलो तर निश्चितच त्याला आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये स्पर्धा परीक्षेसाठी आपल्याला जो वेळ खर्च करायचा आहे त्याच्यासाठी तो उपयोगी पडत असतो. म्हणून या सर्व गोष्टींचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. आजच्या या चर्चेचा जो काही शेवटचा जो काही मुद्दा आहे तो पाचवा मुद्दा, अभ्यास स्मरणात राहावा याच्यासाठी सतत काय स्मरण करत राहणे. त्यासाठी म्हणजे काय की स्मरण करायचं आहे आपल्याला, प्रत्येक गोष्टीचं स्मरण करणे म्हणजे की पुन्हा पुन्हा की आपण मागची गोष्ट कोणती वाचलेली आहे त्याचा विसर पडू द्यायचा नाही. आपण एखादी गोष्ट वाचली आणि ती विसरून गेलो, बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्याला वेळ नसतो किंवा दुसरे कामं लागतात, त्यामुळे आपण मागील सर्व गोष्टी विसरून जातो आणि एकच एक एखादी गोष्ट धरून बसतो. असं न होता त्याचं जे काही स्मरण आहे ते स्मरण अव्याहतपणे मागच्या सर्व गोष्टीचं करत राहणे म्हणजेच आपल्या स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाच्या तयारीमध्ये अशा सर्व गोष्टी जर आपण सुरुवातीला घेतल्या तरच आपल्याला चांगल्या पद्धतीनं पुढे जाण्यासाठीची प्रेरणा आपल्यामध्ये निर्माण होत असते, हे लक्षात असू द्या. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास आत्तापासून सुरू करणार आहेत म्हणजेच या सुट्ट्याचं ज्यांनी मुहूर्त काढलेला आहे, बऱ्याच वेळेस असे विद्यार्थी असतात की या सुट्ट्यामध्ये आपल्याला हे करायचं, या सुट्ट्यामध्ये आपल्याला ते करायचं, ही गोष्ट करायची, ही गोष्ट शिकून घ्यायची. तसंच तुम्हाला जर स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाची तयारी करण्याची सुरुवात जर या सुट्ट्याच्या माध्यमातून करायची असेल तर अशा पद्धतीचे सुरुवातीचे काही मुद्दे लक्षात घ्या आणि स्पर्धा परीक्षेच्या तयारीला सुरुवात करा. कारण शेवटी तुम्हाला कुठल्याही एखाद्या पदाकडे जाण्यासाठी कुठली ना कुठली परीक्षा द्यावीच लागणार आहे आणि त्या परीक्षेमध्ये तुम्हाला यश मिळवायचं आहे. आता ते यश मिळवत असताना सुद्धा त्याच्यात तुम्हाला चांगल्यात चांगली गुणवत्ता सुद्धा हासिल करायची आहे. ती गुणवत्ता हासिल करत असताना तुम्हाला अशा गोष्टीचं भान स्वतःजवळ असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठीच या आपल्या spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनलच्या अंतर्गत अशा सर्व गोष्टी आपण देतो ज्या की तुम्हाला उपयोगी पडत असतात, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या प्रेरणेचा स्रोत सापडतो. त्यासाठीच या चॅनलवर सतत कनेक्ट राहा. मात्र आजच्या व्हिडिओचा तुम्हाला एवढा संदेश घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.